6 जिल्ह्यांचं कामकाज इथे चालवलं जाईल कोल्हापूरच्या बेंचकडे. त्याच्यामुळे मुंबईच्या न्यायालयावरचा लोड कमी होईल आणि लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा करायला आपल्याला हरकत नाही. विधिमंडळाच्या आवारात काही व्यक्तींनी तुंबळ मारामारी केली आणि त्यामुळे पर्यायाने लोकशाहीचा जो बुरुज असतो, जसं विधिमंडळ, त्याची अप्रतिष्ठा झाली आहे. निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील ही बाब स्पष्ट केली आहे की विधिमंडळाच्या आवारात काही व्यक्तींनी तुंबळ मारामारी केली आणि त्यामुळे पर्यायाने लोकशाहीचा जो बुरुज असतो, जसं विधिमंडळ, त्याची अप्रतिष्ठा झाली आहे. असे प्रकार व्हायला नको होते, दुर्दैवाने घडले आणि त्याकरता मुख्यमंत्र्यांनी देखील विधानसभेच्या अध्यक्षांना विनंती केली की विधान भवनाच्या परिक्षेत्रात अशा प्रकारचा गोंधळ जर होत असेल त्या बाबतीमध्ये अध्यक्षांनी देखील योग्य तो निर्णय घ्यावा आणि माझ्या मते या दृष्टिकोनातून अध्यक्षांनी कारवाई सुरू केलेली दिसते. पण आज जी बातमी एक कालपर्यंत होती की दोन्ही पक्षाच्या ज्यांनी होते त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांनी विधिमंडळात दिलगिरी व्यक्त केली, पुन्हा त्याच्यावरती मतभेद झाले. परंतु ही गोष्ट खरी आहे की कुठल्याही चांगल्या नागरिकास असे प्रकार ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो त्या लोकप्रतिनिधींच्या समर्थकांनी अशा रीतीने कायदा हातात घेणं हे केव्हाही गैर आहे. अर्थात मला खात्री की कायदा या बाबतीत योग्य ती पावलं उचलेल आणि बघूया काय होतं.
साहेब, आज उद्धव ठाकरेंची मुलाखत आज प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये निवडणूक आयोगावरती ताशेरे वळलेले आहेत. निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फासला धोंडे आहे असं म्हटलं आणि ठाकरे हा ब्रँड आहे तो कुणीही पुसू शकत नाही असं म्हटलं.
नाही, असं आहे की मी सध्या राष्ट्रपतींचा प्रतिनिधी म्हणून माझी राज्यसभेवरती नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे राजकीय पक्षांचे नेते आणि राजकीय पक्ष एकमेकांवरती हेत्वारोप करत असतील तर त्यावरती मी कुठलीही दखल घेणार नाही आणि तो माझा भागही नाही. कारण मी काही एक उत्तर दिलं त्याच्यावरती तुम्ही प्रतिउत्तर दुसरीकडनं मागा, त्याच्यावरती राष्ट्रपतींचा प्रतिनिधी म्हणून राज्यसभेवरती मी इम्पार्शली यामध्ये कुठेही कॉमेंट करणार नाही.
सर्वोच्च न्यायालयाने ही बाब अद्यापही स्पष्ट केली नाही की कोल्हापूरला बेंच स्थापन करण्यात, कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं एक स्थापना होईल असं जाहीर केलं, पण सुरुवातीच्या काळात किती न्यायाधीश नेमले जातील, फौजदारी करता किती राहतील, दिवाणी करता किती राहतील, त्या डिव्हिजन बेंच स्थापणार का, आणि त्या दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे आज कोल्हापूरला तसं उपलब्ध आहे का याची देखील चाचपणी उच्च न्यायालय करेल. पण एक गोष्ट मात्र चांगली झाली, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि मला वाटतं कोकणातील सिंधुदुर्ग या रत्नागिरी, सोलापूरही त्याच्यामध्ये आहे.
सोलापूर.
तर माझ्या मते 6 जिल्ह्यांचं कामकाज इथे चालवलं जाईल कोल्हापूरच्या बेंचकडे. त्याच्यामुळे मुंबईच्या न्यायालयावरचा लोड कमी होईल आणि लोकांना लवकरात लवकर न्याय मिळेल अशी अपेक्षा करायला आपल्याला हरकत नाही.
वकिलांच्या सध्या काही अडचणी आहेत, ज्यामध्ये वकिलांचं स्टायपंड असेल किंवा पेन्शन असेल किंवा दुसरा विषय असा आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या जी इकडची ह्या भागातली मुलं आहेत त्यांना एक्झामसाठी इकडे औरंगाबाद, नागपूर ह्या भागात लांब लांब जायला लागतं. त्यासाठी आपण काय प्रयत्नशील राहणार आहात का?
नाही, वकिलांच्या बाबतीमध्ये एक वकिलांचा संरक्षण कायदा त्यांचा असावा अशा तऱ्हेची मागणी महाराष्ट्र बार कौन्सिलच्या काही सदस्यांनी देखील केलेली आहे. अर्थात या बाबतीत काय मॉडॅलिटी आखता येईल ते बघितलं गेलं पाहिजे. ज्याप्रमाणे वैद्यकीय पेशातील डॉक्टरांवरती हल्ले होतात त्या संदर्भातील सरकारने कायदे आणले, परंतु वकिलांच्यावरचे हल्ले होतात हे कोणत्या कारणामुळे, या कारणामुळे असे हल्ले किती झाले आहे, ते का घडले याचं देखील निश्चितपणे तपासणी करता येईल. आणि त्याबद्दल एकदा स्टॅटिस्टिक मिळाल्यानंतर वकिलांच्या संरक्षणाचा कायदा देखील आपल्याला आणता येईल का याचाच देखील मी अभ्यास करेन.